सर्वधर्म समभाव नाही कसला भेदभाव राजांच्या दरबारी, मानाचा मुजरा करू तयांना तारखे कैवारी. हो सर्वधर्म समभाव नाही कसला भेदभाव राजांच्या.
आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला एकच कळकळीची विनंती आहे की आम्हाला साताऱ्याच्या बाहेर शिक्षण घ्यायची जी संधी मिळते ती आम्हाला साताऱ्यातच उपलब्ध करून द्या.
खूप छान प्रश्न.
गेले 5-6 वर्षापासून त्या संदर्भात मी खूप प्रयत्न केले.
मला सुद्धा तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्याशी मी संपूर्णतः सहमत आहे. त्याचे सर्व त्या संदर्भात मेडिकल कॉलेजची आता आचारसंहिता संपल्यानंतर त्याची सुरुवात होईल.
साताऱ्यामध्ये तेवढी अवेलेबिलिटी आता तरी नाही, मग त्याच्या प्रयत्नासाठी पुढे काय करायचं?
दुःख वाटतं की नगरची आणि सातारची MIDCला सुरुवात एकाच वेळी झाली. आज नगरची MIDC कुठं गेली आणि सातारची MIDC ची दुरवस्था पाहिल्यानंतर अत्यंत दुःख वाटतं. त्यावेळेस मी लोकप्रतिनिधी नव्हतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातले जे जे म्हणून त्यावेळेस संरक्षण ह्या संपूर्ण कारखानदारांना द्यायला पाहिजे होतं, पण युनियनचे प्रॉब्लेम्स वाढले. कुठल्या प्रकारे त्यावेळेस पोलिसांचं मदत झाली नाही, जिल्हा प्रशासनाची मदत झाली नाही असंच म्हणावं लागेल. आणि त्यामुळं एक एक करून संपूर्ण सगळे कारखाने बंद अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात.
विविध विकास कामांचं सुरुवात झालेली आहे आणि ती पूर्णत्वासही होत आहेत. तर लोकांना अशी अपेक्षा होती की आपण जी विकास कामे ज्यांनी केली त्या लोकांवर जाणं अपेक्षित होतं. तसं गेल्या वर्षी तशा चर्चाही रंगलेल्या की आपण भाजप प्रवेश करणार, परंतु तसं काही घडलं नाही. तर या संदर्भात आपलं वैयक्तिक मत असं काय आहे?
आता ज्यांनी मला प्रश्न विचारला, हे सायन्स कॉलेज आहे, मला वाटलं हे आर्ट्सचं शिवाजी कॉलेज आहे ना, मला वाटलं मी चुकून शिवाजी कॉलेजला आलो का काय, कारण की इथं बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स असे विषय असतात. ह्यांनी जो प्रश्न विचारला पॉलिटिकल सायन्सचा, तो त्या कॉलेजचा आहे. असू द्या, ठीक आहे, चालतंय, तेवढं पाहिजेच.
पवार साहेब, असं म्हणतात की दिल्लीच्या खासदारकीच्या तुमचं हजेरी कमी आहे, मग तुमचा विचार काय, दिल्लीत मन रमत नाही का दिल्लीचं तख्त सातारा आणायचा विचार आहे तुमचा?
तुझी प्रेझेंटी किती आहे बरं?
असू दे, म्हणजे तुझी प्रेझेंटी चांगलीच असावी असं मी समजतो. माझी प्रेझेंटी आहे, भरपूर आहे. कसं आहे, बोलायचं बोलणाऱ्याचे आपण त्याला काय आपण काय त्याला काय तोंड धरू शकत नाही. मला एक माहीत आहे, माझ्या मतदारसंघात माझ्या आता जाहीरनामा प्रसिद्ध करतोय, प्रत्येक तालुक्यात मी किती कामं केले, हे जर केले नसते तर एवढ्या मताधिक्याने, वाढत्या मताधिक्याने मी निवडणुका जिंकलो नसतो, एवढंच या प्रसंगी सांगतो. कारण लोक आता पहिल्यासारखे राहिले नाहीत. सोशल मीडिया म्हणा किंवा हे बाकीचे तुमचं चॅनलच्या मुळं घर बसल्या आज पहिलं कसं दूरदर्शन असायचं तेव्हा फारसं लोकांना कळायचं नाही की किती डेव्हलपमेंट कुठं झाली आहे. आज घर बसल्या तुम्हाला कळतं की संपूर्ण जगात काय काय डेव्हलपमेंट चाललंय आणि तेवढं कंपॅरिझन होतं आणि त्यामुळे लोक विचार करतात ना. खरं सांगतो, हे उगीच आपलं समृद्धी नौकाच्या महाबुद्धिमान, प्लीज, मी काय महाबुद्धिमान बुद्धिमान काय नाही. मला कारण नसताना आईन्स्टाईन, आर्किमिडीज, पास्कल बिस्कल ह्या याच्या कॅटेगरीमध्ये नेऊन ठेवा. मला कॉमन सेन्स आहे तेवढंच आहे. मेहरबानी करून कधीही आग्रह धरू नका की आम्हाला की मला आम्हाला तुम्हाला सगळ्या सर्वांना माझी माकलीच बघायची. तर एवढं वर्ष झालं की मला खरंच वाटत नाही की मी खरंच शिकलोय का काय. डिपार्टमेंट तर लांबच राहिलं. आता एकच डिपार्टमेंट माहिती आहे, ते म्हणजे पोलीस डिपार्टमेंट. कारण लोकांच्या हिताकरता दररोज संबंध येतो तर त्या डिपार्टमेंटशी. कारण कोणावरती अन्याय होत असेल जो मी सहन करत नाही, आवाज उठवला की ते डिपार्टमेंट. त्यामुळं मी नेहमी सांगतो की MP म्हणजे काय असतं, ते इतरांना लागू होतं, मला लागू काय होतं माहिती आहे का? MP means military police. मुलीचा आवाज एवढा घोगरा कसा काय?
श्रीकांत, संदीप, आणि जोपर्यंत मी डोळे उघडत नाही तोपर्यंत डोळे उघडू नका. श्रीकांत, संदीप, सगळ्यांचे मोबाईल घ्या आणि पसारा.
काय करतो ते ऐकायचं, तसं करायचा. अपने कॅप्टन के लिए सलामी देंगे, सलामी दे म्हणलं की काय म्हणायचं? ढिशक्या ढिशक्या ढिशक्या. Ready? Okay okay. अपने कैप्टन के लिए, खासदार उदयनराजे भोसले इनके लिए सलामी देंगे, सलामी दे. धन्यवाद.